Audio Jungle.
Sir, हडपसरच्या सिरम कंपनी शेजारी जो बेबी कॅनॉल आहे तो कचऱ्याने गजबजलेला होता. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांना त्रास होत होता. मात्र त्या ठिकाणी आज आपण काम सुरू केलेलं आहे. काय सांगाल याबद्दल?
या भागामधील जे नागरिक, लोकप्रतिनिधी आणि जे स्थानिक कार्यकर्ते होते त्या भागातील, तर त्यांच्या बऱ्याच तक्रारी प्राप्त होत होत्या. बऱ्याच दिवसापासून आम्ही प्रयत्न करत होतो. शेवटी आम्ही ड्रेनेज विभागाकडे संपर्क साधला आणि ड्रेनेज विभागाने आम्हाला काही मशिनरी उपलब्ध करून दिल्या. त्या माध्यमातून आज आपण तिथे लक्ष्मी कॉलनी आणि त्याच्यासमोरचा अमरसृष्टीकडे जाणारा तो भाग, त्या भागावर आज कॉन्सन्ट्रेट करून आपण तिथली जलपर्णी आज काढून घेण्याचं काम करत आहोत. ते काम सातत्याने चालू राहील. तिथून पुढे आपल्याला अपस्ट्रीमला जायचं आहे की जिथे आपली 17.5 नळीची आमची आरोग्य कोठी आहे, त्या भागातही बऱ्याच प्रमाणात कचरा आणि जलपर्णी आहे. ते पाणी त्या कॅनॉलमध्ये येतं आहे आणि त्या कॅनॉलला एक प्रकारची दुर्गंधी आहे. काम करण्याबाबत मी त्या संबंधित विभागाला सूचना दिलेल्या आहेत आणि लवकरच आम्ही तिथे ते काम पूर्ण करू. मुळात जे तिथले स्थानिक कार्यकर्ते आहेत आणि आपण पत्रकार, तुमच्या माध्यमातूनच आम्हाला या गोष्टी जी तिथे त्याची ग्रॅव्हिटी कळते आणि त्यावर आम्ही त्याप्रमाणे ॲक्ट होतो. जर ही बातमी यापूर्वी पण प्रसिद्ध झाली होती की बऱ्याच की तिकडे जलपर्णी झालेली आहे आणि तिथे नागरिकांच्या तक्रारी आहेत, तर तिथे अमोल तुपे म्हणा, सभासद आणि कार्यकर्ते यांच्या माध्यमातूनच तो विषय आमच्यापर्यंत पोहोचला आणि त्यावर आम्ही ॲक्ट झालेलो आहोत. Thank you.
नामांकित श्रम कंपनी, या कंपनीच्या शेजारी जो बंद पडलेला कॅनल आहे, जो कचऱ्याच्या साम्राज्याने भरलेला आहे, घाणीचं साम्राज्य मोठ्या प्रमाणात तिथं झालेलं होतं आणि त्यामुळं या भागामध्ये राहणाऱ्या लोकांना मोठा त्रास होत होता. वारंवार या घाणीच्या साम्राज्याबद्दल तुम्ही हडपसर क्षेत्रीय कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना पाठपुरावा केलेला आहे, त्या संदर्भात मागणी केलेली आहे, स्वच्छता व्हावी याबद्दल तुम्ही प्रयत्न केलेला आहे. तुमच्या मागणीला यश मिळालेलं आहे आणि आज कामसुद्धा सुरुवात झालेली आहे. कसं वाटतंय तुम्हाला हे पाहून?
आम्हाला समाधान वाटतं, तसंच इथल्या ग्रामस्थांनाही समाधान वाटतं की बाबा खंदारे साहेब आहेत, त्यांनी याची दखल घेऊन इथं त्वरित काम चालू करण्याचे आदेश दिलेले आहेत. तसेच येथील जी लोकं आहेत त्यांनासुद्धा बाबा एक सक्षम अधिकाऱ्यांनी काम चालू केलं हे समाधान आहे. आणि या माध्यमातून मला सांगायचं आहे की आपलेसुद्धा जे चॅनल आहे त्यांनीसुद्धा हे सगळं कचऱ्याची जी समस्या होती, रोडची समस्या होती ती दाखवली. अनेक पत्रकार बंधूंनीसुद्धा या संदर्भात वर्तमानपत्रांमध्ये सुद्धा ही बातमी दाखवल्यामुळे प्रशासनाला जाग आली आणि प्रशासनाने आता हे काम चालू केलेलं आहे. मी सर्वांचं, खंदारे साहेबांचं तसंच पत्रकार बंधूंचं आणि आपल्या चॅनलचं मनापासून आभारी आहे.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.